जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो आपण उपाय बघणार, हा उपाय कोणीही करू शकतो, म्हणजे अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत हा उपाय करू शकतात. त्यासोबत स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. त्यासोबतच हा उपाय करण्यासाठी अगदी आपल्याला एक मिनिटाचा वेळ लागणार आहे. हा उपाय तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्याच्या नंतर, दुपारी आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा रात्री झोपण्याच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी साधा सोपा आहे आणि यामध्ये फक्त आपल्याला एक मिनिटाचा वेळ लागणार आहे. परंतु हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, पितृदोष असेल, lakshmi प्राप्ती होत नसेल, lakshmi स्थिर राहत नसेल, त्यासोबतच घरामध्ये काही नकारात्मक एनर्जी असेल, तर ह्या सर्व प्रॅक्टिकली देखील बघणार आहोत की उपाय कसा करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कापूर लागणार आहे. एक कापुराची वडी, तुम्ही भीमसेनी कापूर घेतला तरी सुद्धा चालतो किंवा साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालतो. आणि एक लवंग लागणार आहे आणि एक इलायची लागणार आहे. तर ह्या तीन वस्तू आपल्याला घ्यायचा. एक कापुराची वडी, छोटा तुकडा कापुराचा, एक लवंग आणि एक इलायची, ह्या तीन वस्तू आपल्याला घ्यायचा आहे. आणि असते त्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या दिवामध्ये देखील तुम्ही टाकू शकता. तर तो कापूर त्या कापूरदानीमध्ये टाकायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये लवंग आणि इलायची टाकायची आहे. तर अशा प्रकारे हा प्रयोग आपल्याला करायचा आहे. आणि हा दिवा पेटवल्यानंतर आपल्याला देवाच्या समोर आरती ओवाळायची आहे आणि कर्पूर गौरम करुणातारम ही आरती म्हणायची आहे, हा श्लोक म्हणायचा आहे. आणि आपल्याला रोज ही आरती म्हणायची आहे, रोज कापूर जाळायचा आहे आणि रोज आपल्याला ही आरती म्हणायची आहे, आरती करायची आहे. हा छोटासा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. हा श्लोक म्हटल्यामुळे आपले एक नियम बनून जाईल आणि जीवनामध्ये नियम, डिसिप्लिन हे खूप महत्वाचे असं आहेत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जीवनामध्ये डिसिप्लिन असणं खूप महत्वाचं आहे. आपण हे रोज आरती करू, त्यामुळे आपल्याला भगवान शंकरांचे देखील स्मरण होणार आहे आणि त्यामुळे भगवान शंकरांची कृपा देखील आपल्यावरती राहणार आहे. त्यामुळे तुम्ही रोज न चुकता, पण हा उपाय असा करायचा आहे की रोज डेली हा उपाय करायचा आहे, एकही दिवस यामध्ये खंड पडायला नको. ज्या महिला आहेत, स्त्री आहेत, त्यांना मासिक धर्म हा येणारच, त्यामुळे मासिक धर्मातले पाच दिवस किंवा सात दिवस तुम्ही जे काही दिवस पाळत असाल त्यावेळेस ही आरती करायची नाही. तर तुम्ही एक काम त्यावेळेस एक काम करू शकता की कापूर आहे, कापुराची एक वडी घ्यायची आहे, लवंग घ्यायची आहे आणि इलायची घ्यायची आहे. तुम्ही इतर दुसऱ्या ठिकाणी घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही हे प्रज्वलित करू शकता. त्यावेळेस तुम्ही तो श्लोक म्हणायचा नाही, कर्पूर गौरम करुणातारम, फक्त त्या अति आरती पेटवायची आहे. आणि हा उपाय करताना अगदी मनोभावे हा उपाय करायचा आहे. तर जेव्हा तुम्ही पिरियडमध्ये असाल तेव्हा घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही तो दीप प्रज्वलित करू शकता, म्हणजे एकही दिवस आपला खंड पडणार नाही. आणि हा उपाय अगदी रोज न चुकता करायचा आहे. हा उपाय सायंटिफिकली देखील चांगला आहे आणि शास्त्रीय दृष्ट्याने देखील चांगला आहे. शास्त्रीय दृष्ट्या जर बघायला गेलं तर आपण हे सगळं देवधर्म, हवन या सर्व गोष्टींना महत्त्व देतो आध्यात्मिक दृष्टीने, आणि वैज्ञानिक दृष्टीने जर का आपण बघायला गेलो तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कापूर जर का घरामध्ये जाळला तर ते घरामध्ये जे काही मच्छर वगैरे असतात, काही किडे वगैरे असतात ते दूर व्हायला सुरुवात होते. त्यासोबतच कापुराचा एक मंद सुगंध देखील आपल्या घरामध्ये येतो, त्यामुळे देखील आपलं मन प्रसन्न होते, निगेटिव्ह एनर्जी ही दूर होते. त्यामुळे कापुराचा हा उपाय तुम्ही नक्की करा आणि हा उपाय अगदी रोज करायचा आहे, न चुकता. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला कराल, तुम्ही सकाळी, दुपार, संध्याकाळ किंवा झोपण्याच्या अगोदर तुम्ही जेव्हाही केव्हा हा उपाय कराल तीच एक वेळ तुम्ही निश्चित करून घ्यायची आहे आणि त्याच एका वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, म्हणजे अगदी न चुकता. तर हा उपाय तुम्हाला समजा पाच दिवस तुम्ही घरामध्ये कशाला हात लावू शकत नसाल तर घरातल्या इतर सदस्याला तुम्ही करायला सांगू शकता. अगदी साधा सोपाच उपाय आहे, एक मिनिटाचाच उपाय आहे आणि हा उपाय तुम्हाला रोज करायचा आहे, म्हणजे न चुकता. तुम्ही पिरियडचे पाच दिवस घरामध्ये हात लावत नसाल, म्हणजे आता अनेक ठिकाणी घरामध्ये वेगळ्या बसले जाते, म्हणजे घरामध्ये खूप महिला आहेत, एकत्र कुटुंब पद्धती आहे, त्या घरामध्ये अजूनही वेगळं बसले जाते, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करायचा नाही. परंतु जिथे सिंगल फॅमिली आहे, तुम्ही वेगळे बसत नसाल तर तुम्ही तुमच्या घरातल्या म्हणजे कापूर वगैरे आता हे देवाच्या ठिकाणी आपण हात लावू शकत नाही, तर अगोदरच ते कोणाकडून घेऊन घ्यायचं आहे आणि एका कोपऱ्यामध्ये तुम्ही तो तसा दीप प्रज्वलन हा करू शकता. कापूर, लवंग आणि इलायची ह्या तीन गोष्टी तुम्ही एकत्र प्रज्वलित करू शकता किंवा कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये लवंग आणि इलायची टाकायची आहे. तर इलायची टाकल्यामुळे माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावरती राहते, माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरामध्ये स्थिर राहते. आणि लवंग जी आहे ती लवंग नकारात्मक एनर्जी दूर करण्यासाठी खूप महत्वाची आहे. आणि लवंगमुळे नकारात्मक एनर्जी दूर होते, आपल्याला दुष्ट जी लागणे म्हणतो ती लवंगामुळे लागत नाही. कापूर प्रज्वलित केल्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ही टिकून राहते. त्यामुळे हा अत्यंत साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही रोज नक्की करा, न चुकता करा. यामुळे आता हा पितृपक्ष चालू आहे तर हा पितृपक्षामध्ये तुम्ही हा उपाय करा. त्यासोबतच रोज तुम्ही हा उपाय करायचा आहे, म्हणजे पितृपक्ष संपल्याच्या नंतर देखील रोज हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तुम्हाला याचा अनुभव हा नक्की येईल. तुम्हाला अनुभव येईल तेव्हा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की याचा अनुभव तुमचा कसा होता. आणि हा जो तुम्ही उपाय कराल हा अगदी श्रद्धेने उपाय करायचा आहे, म्हणजे मनामध्ये काहीच आडी ठेवायची नाही, मनामध्ये कुठली निगेटिव्ह विचार ठेवायचे नाही, अगदी श्रद्धेने हा उपाय करायचा आहे तरच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर आपण हा उपाय मी तुम्हाला दाखवते की कसा करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, एकच मिनिट हा यासाठी लागतो, परंतु तुम्ही जी वेळ ठरवली आहे त्या वेळेस हा उपाय नक्की करा. लवंग आणि इलायची आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाहीये. कापूरवडी देखील आपल्या घरामध्ये असते. आपण जेव्हा आता गणपती किंवा गणपती गौरी किंवा असतात किंवा सण समारंभ जेव्हा असतात जेव्हा तेव्हा आपण जर का कापूर प्रज्वलित केला तर किती प्रसन्न वाटते, त्याचा एक मंद सुगंध हा आपल्या घरामध्ये येत असतो. तर हा दीप तुम्ही रोज प्रज्वलित केल्यामुळे किती सात्विकता घरामध्ये येईल, किती प्रसन्नता वाटेल हे तुम्ही नक्कीच बघा की किती सात्विकता वाटते, किती प्रसन्नता आपल्याला वाटते. त्यामुळे तुम्ही रोज हा उपाय नक्की करा. तुम्ही जी वेळ ठरवाल त्या वेळेवर हा उपाय करा, परंतु रात्री झोपण्याच्या अगोदर हा उपाय नक्की करा. अगदी एकच मिनिट हा या उपायासाठी लागतो. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे देखील सर्दीचा वगैरे त्रास कमी होतो, जे व्हायरल इन्फेक्शन असेल त्याचा त्रास कमी होतो. त्यासोबतच जे व्हायरल डिसीजेस आपल्याला हवेमुळे होत असतात त्यामुळे देखील यामध्ये खूप प्रमाणामध्ये आराम पडतो. त्यामुळे तुम्ही हा जो कापुराचा उपाय आहे हा नक्की करण्याचा प्रयत्न करा आणि रोज हा उपाय नक्की करा. म्हणजे असं नाही की एक दिवस करायचा, कंटिन्यू रोज हा उपाय करायचा, तुम्हाला नक्कीच याचे चांगले अनुभव येतील. हा जो उपाय आहे हा रोज आपल्याला आपल्या देवघराच्या समोरच करायचा आहे. म्हणजे तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा रात्री झोपण्याच्या तुम्ही जेव्हा हा उपाय करणार असाल तेव्हा हा उपाय आपल्या देवघराच्या समोरच आपल्याला करायचा आहे. दिवा आपल्याला प्रज्वलित केल्याच्या नंतर कापूर, इलायची आणि लवंग, त्यानंतर आपल्याला कर्पूर आरती म्हणायची आहे, श्लोक म्हणायचा आहे. त्यामुळे हा उपाय आपल्याला आपल्या देवघराच्या समोरच रोज करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर का रोज करू शकत नसाल तर सणा समारंभाच्या दिवशी तरी नक्कीच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. चला तर हा उपाय कसा करायचा आहे ते बघूया. इथे मी भीमसेनी कापूर घेतला आहे, तुम्ही कुठलाही साधा कापूर देखील घेऊ शकता. कापुराची एक वडी घ्यायची आहे, लवंग घ्यायची आहे आणि इलायची घ्यायची आहे. आणि हा जो कापूर आहे हा आपल्याला आता प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिन्ही वस्तू तुम्ही सोबत प्रज्वलित करू शकता. अशा प्रकारे आपल्याला कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि रोज हे करायचं आहे. म्हणजे अगदी न चुकता सकाळ सकाळी ठरवलं तुम्ही सकाळी, दुपारी तर दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळी तुम्ही हे प्रज्वलित करून घ्यायचं आहे. आणि हे प्रज्वलित झाल्याच्या नंतर आपले जिथे देवारा असतो तिथे आपल्याला ही आरती अशा प्रकारे ओवाळायची आहे. आणि कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयालवंदे भवन भवानी सहितं नमामि. हा श्लोक आरती तुम्ही जे म्हणत असाल त्याला ते म्हणून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे रोज आपल्याला हा कापूर, एक लवंग आणि इलायची प्रज्वलित करायची आहे. तुम्ही जी वेळ ठरवाल त्याच वेळी तुम्ही ते प्रज्वलित करायचं आहे, अगदी न चुकता. आणि याचा तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. कापूर घरामध्ये लावल्यामुळे अतिशय सुगंधित वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होते. त्यासोबतच लवंग ही निगेटिव्ह एनर्जी दूर ठेवण्याचं काम करते. इलायची ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचं काम करते. त्यामुळे तुम्ही न चुकता हे काम रोज नक्की करा. एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन.